शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण कांदा या पिकाची यशोगाथा या कार्यक्रमाअंतर्गत कांदा साठवण आणि चाळ या विषयासाठी आपण आज कोपरगाव तालुक्यातील एक प्रगतशील शेतकऱ्याचं गाव म्हणून ज्या गावाची गणना केली जाते अशा या मंजूर गावी आपण आलेलो आहोत. आज आपण ज्यांच्या या चाळीमध्ये उभे आहोत हे आमचे मित्र मंजूर गावातील एक प्रगतशील असे शेतकरी रवींद्र साहेबरावजी तांगतोडे यांच्या या नवीन अशा केलेल्या चाळीमध्ये उभे आहोत आपण. कांदा या पिकाची साठवण क्षमता कशी असते आणि कसं टिकवला जातो कांदा यासाठी आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या या ठिकाणी परिचय सांगा शेतकरी बंधूंना.
माझं नाव रवींद्र साहेबराव तांगतोडे, मी राहणार मंजूरचा, तालुका कोपरगाव.
कोपरगाव. आपले कांदे क्षेत्र किती असतं दरवर्षी आपलं?
अं, साधारणतः मी एक चार ते पाच एकर कांदे दरवर्षी क्षेत्र राहतो.
दरवर्षी करताय आपण. आणि कांद्याचं जे नियोजन आहे, त्याचं खत असेल, औषध असेल, कांद्याचं बी असेल, या आपण कोणाकडे करता
हे कांद्याचं नियोजन आहे ना, आम्ही औषधं, खत हे काय सगळं कोपरगाववरून मौनगिरी कृषी सेवामधून आणतो.
आणता,
आणि त्यांच्या सल्ल्याने रोप पण टाकतो आणि त्यांच्या सल्ल्याने मग पुढं काय असेल त्यांचं नियोजन मग खाली शेती करतो आम्ही.
शेती करताय आपण.
हो.
या कांदा जे स्टोअर केला या ठिकाणी, बरोबर, तर कांदा स्टोअर करत असताना आपण याच्यासाठी काय काय केलं आपण?
हो. कांदा स्टोअर करत असताना आम्ही आता क्षेत्र कांदे पूर्ण पक्व झाल्यानंतर काढल्यानंतर त्यांच्या वावरात पोळी मारून ठेवल्या एक आठ दिवसासाठी.
हां,
पण त्याला काही खड थोडीफार माती बिती वलवा होता मुळीला, तो गळून गेल्याच्या नंतर मग इथं चाळीमध्ये स्टॉक केला त्याचा.
आज आपण पाहिलं या ठिकाणी चाळ पाहत असताना कांद्याची साईज असं तुमची एकसारखी साईज आहे, बरोबर.
हो
आणि आपलं जे नियोजन आहे, तुमची मेहनत आणि Maungiri Krushi कोपरगाव यांचे जे मार्गदर्शन तुम्हाला लाभलेलं आहे, तर या ठिकाणी आपण पूर्णतः समाधानी आहात. या ठिकाणी
हो, आम्ही शंभर टक्के समाधानी आहोत.
परिसरातील किंवा तालुक्यातील, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपण कांदा या पिकासाठी महत्त्वाचा काय सल्ला द्याल?
महत्वाचा सल्ला का काही जरी अनुभव ज्या शेतकऱ्याला नसेल त्यांनी मौनगिरी कृषी सेवा जाऊन काय त्यांना जे काय अडचण येईल त्यांनी त्यांच्याकडून सल्ला घेतला तर शंभर टक्के त्यांना चांगलाच सल्ला भेटणार त्यांच्याकडून. म्हणजे जे फायद्याचं आहे शेतकऱ्यांसाठी तोच सल्ला भेटणार त्यांच्याकडून.
आपण पूर्ण समाधानी आहात.
हो, मी शंभर टक्के समाधानी.
शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी रविभाऊकडून ऐकलं की कांदा या पिकासाठी पहिल्यापासून जे नियोजन केलं जातं आणि कांदा साठवणुकीसाठी काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या. आणि या कुटुंबियांना Maungiri Krushi deepak समूहातर्फे भावी कांद्यासाठी उत्तम असा भाव यावा, दर्जेदार उत्पादन त्यांचं आलेलं आहे, यासाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा.